म्हणवा हरीचे दास, म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस, तुमचे येरवित्त धन ते मज मृत्तिके समान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव सद्गुरु निवृत्तीनाथ
महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु वामन बाबा महाराज सद्गुरु सावळाराम बाबा महाराज
महाराज की जय. महाराज की जय.
सब संतन की छत्रपती
जय. शिवाजी महाराज की जय.
आम्ही तेणे सुखी, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येरवित्त धन ते मज मृत्तिके समान. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांशास्तशरणश्रवणत्वगाद्य प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. योगध्यानसमायुक्तं निष्प्रपञ्चमपरिग्रहं प्रसन्नं वदनं शान्तं मङ्गलं सुमनोहरं ज्ञानवैराग्यसंपन्न अखंड निजबोधरूपं पूर्णब्रह्मा श्री सद्गुरे वामनाय नमोस्तुते. नसे आप पर ऐसा जगी जो महात्मा, विरक्ती श्रेष्ठ भक्ती स्मरे नित्य रामा. तिथी माघ पौर्णिमा साधो निवाट धरिली निजधामा. नमस्कार माझा सद्गुरु सावळा रामा. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येरवित्त धन ते मज मृत्तिके समान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वसंत महावैष्णव ज्ञानराज माऊली, स्वानंद सुखनिवासी प्रातः स्मरणीय ब्रह्मलीन सद्गुरु श्री वामन बाबा महाराज, सद्गुरु श्री सावळाराम बाबा महाराज आदी करून सर्व साधू संतांच्या चरणी विनम्रपणे नतमस्तक होतो. माझ्या समोर उपस्थित माझ्यापेक्षा ज्ञानाने, वयाने, अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार वर्ग, मातृभगिनी, श्रोता, गायक, वादक आदी करून कलाकार वर्ग, तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून परमात्म्याच्या संकीर्तनाला आरंभ करतो. विठ्ठल विठ्ठल अभंगावरील चिंतनाला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं अगत्याचं आहे, महत्त्वाचं आहे. आपल्या ह्या चांदवड नगरीतील आपल्या वस्तीमध्ये संपन्न होत असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा आणि तदनिमित्ताने आजची ही संध्याकाळची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या एका सर्वसामान्य साधकाकडे सोपवली आहे. तदनिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. समस्त महाराष्ट्रभर, समस्त भारतभर, समस्त देशभर छत्रपतींची जयंती आज साजरी होतीये. जन्माचा सोहळा आज साजरा होतो आहे. फक्त फरक एवढाच आहे की कुठं कुठल्या पद्धतीनं, कुठं कुठल्या पद्धतीनं सांगता येत नाही. प्रत्येक ठिकाणी जयंती सोहळा हा निरनिराळ्या पद्धतीनं संपन्न होतो आहे. पण या सगळ्या जयंती सोहळ्याच्या तुलनेत आपल्या वस्तीतला जयंती सोहळा जर पाहायचा झाला तर बाकीच्या सगळ्यांना मागं सोडून उल्लेखनीय असा आपला सोहळा आहे, चांगला सोहळा आहे. कशा करता मी चांगला म्हणतो? छत्रपती शिवाजी महाराज असतील, जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, या सगळ्यांच्या अनुषंगानं आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी चांगले संस्कार प्राप्त व्हावे या पवित्र उद्देशानं निर्मित झालेला हा एक दिवसीय सोहळा आहे. कारण इतरत्र वेळेला जे आपण थोडेसे जयंतीचे सोहळे अलीकडे पाहतो, तरुणाईचा जोश त्याच्यामध्ये असल्या कारणानं ते हिंदीत म्हणतात त्याप्रमाणे जोश में होश खो बैठते है, असं झालेलं आहे. भरपूर जोश असतो आणि त्याच्यामुळे ते काय करतात त्यांचं त्यांना सुद्धा ठाऊक नसतं. आणि मला पूर्ण खात्री आहे की जशा पद्धतीनं विद्रूप परिस्थितीमध्ये जयंतीचा सोहळा साजरा केला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांना ते मुळीच आवडत नसणार. कशा करता आवडेल मला सांगा ना. नको त्या पद्धतीची गाणी, नको त्या पद्धतीचा नाच, नको त्या पद्धतीची वर्तवणूक, नको त्या पद्धतीचं आचरण, या सगळ्या गोष्टी जर आपण जयंतीच्या दिवशी संपन्न करत असू तर तुम्ही मला सांगा छत्रपतींना ते आवडेल काय? थोडंसं हो नाही बोलत चला, असं माना हलवा जरा मला कळू द्या. हा, हे कोणाला आवडणार नाही. आपल्यासारख्याला आवडत नाही तर छत्रपतींना ते काय आवडणार आहे मला सांगा. मग या दिवशी काय झालं पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटली की त्या दिवशी शिवरायांचं असलेलं चरित्र, शिवरायांचे असलेले गुण, शिवरायांनी केलेली कारकीर्द, शिवरायांनी केलेली स्वराज्याची स्थापना, शिवरायांनी केलेली माता-पित्याची उपासना, या सगळ्या गोष्टी आपल्या पुढच्या पिढीच्या डोळ्यासमोर आल्या पाहिजेत. असा काहीतरी उपक्रम आपल्याकडून घडला पाहिजे. आणि नेमका तोच उपक्रम जर आपण सगळी मंडळी करत असाल तर आपले अभिनंदन करावे तेवढे थोडे आहेत. आपण उत्तम पद्धतीनं असं म्हटलं जातं ना की काहीतरी बदल घडला पाहिजे. आपण आत्तापर्यंत जे करत होतो त्याच्यामध्ये नेमका काहीतरी बदल घडला पाहिजे. कारण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the only thing constant in the world is the change. या जगामध्ये फक्त एकच गोष्ट स्थिर आहे, एकच गोष्ट स्थिर आहे, ज्याला बदल असं म्हणतात. म्हणजे बदल हा स्थिर आहे. प्रत्येक वेळेला माणसाच्या आयुष्यामध्ये बदल होतो आहे आणि आपल्या जीवनामध्ये घडलेला बदल हा आपला जीवन सुद्धा बदलवण्याकरिता कारणीभूत असला पाहिजे. म्हणून आपण ही जी पद्धत बदलवलेली आहे की ज्या निमित्तानं कीर्तनाचं आयोजन आपण केलंय, अन्नदानाचं आयोजन आपण केलंय आणि तत् माध्यमातून संध्याकाळची असलेली सेवा आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा आहे. अभंग चार चरणांचा आहे, सगळ्यांच्या परिचयाचा, सगळ्यांच्या पाठांतरातला असलेला हा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून थोडीशी शिटी मारते ती कमी करा. हा, या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश केलेला आपल्याला प्रथम दर्शनी पाहता येतो. एक बाजू जर आपण अभंगाची पाहिली तर तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश केलाय असं जाणून घेता येतं, पण थोडासा सुप्त अर्थ जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर याच अभंगातून छत्रपती शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांची कृपा प्राप्त व्हावी याच्याकरिता केलेला प्रयत्न दिसून येतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश तुकाराम महाराजांकडून आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडून तुकाराम महाराजांची कृपा प्राप्त व्हावी याच्याकरता प्रयत्न आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. छत्रपती शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांनी उपदेश केलाय. उपदेश करणारे जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत आणि ज्यांना उपदेश केलेला आहे ते एक उत्तम शासन करतेत. तो एक जाणता राजा आहे, तो एक ज्ञानवान महात्मा आहे. आणि ज्ञानवानाला तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश जर आपण पाहायचा झाला, याची संगती काय लावता येते? ज्ञानवानाला उपदेश करायचा असेल तर दुसरा कोणीतरी ज्ञानवानच असला पाहिजे. ज्ञानवंताला उपदेश करायचा असेल दुसरा कोणीतरी ज्ञानवंतच असला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर एका विशिष्ट क्षेत्रातले ज्ञानवंती असतील तर तुकाराम महाराज एका विशिष्ट क्षेत्रातले ज्ञानवंत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रयत्न ज्या स्वराज्याकरता आहेत त्या स्वराज्याकरिता लोकांच्या मनामध्ये स्वराज्य रुजू करण्याचं काम तत्कालीन सगळ्याच साधू संतांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. राजानं राजाचं काम केलंय, पण त्याच्यानंतर असलेले जे साधू महात्मा आहेत त्यांनी आपलं आपलं काम त्यावेळेला केलेलं पाहायला मिळतं. कारण संतांनी जर ते काम केलं नसतं तर स्वराज्य प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम जवळजवळ अशक्य झालं असतं. स्वराज्य झालं मान्य आहे, छत्रपतींनी केलं तेही मान्य आहे. छत्रपतींनी मोठ्या धाडसाने निर्णय घेतला. अवघ्या वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जर स्वराज्याकरिता शपथ घेत असतील तर ही गोष्ट आपल्या पुढच्या पिढीला नक्की सांगावी की छत्रपतींनी 15 वर्षात काय केलं होतं आणि आपण 15 वर्षात काय करतो, या गोष्टी आपण सांगाव्या. तुकाराम महाराजांना अवघ्या 22व्या वर्षी विरक्ती निर्माण होते. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीची निर्मिती करतात आणि छत्रपती शिवाजी महाराज जर अवघ्या 15व्या वर्षात स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेत असतील तर या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याकडून देशाकरता, देवाकरता आणि धर्माकरता जे कार्य घडलं पाहिजे ते तरुण वयातच घडलं पाहिजे, हे आपल्याला जाणून घेण्यासारखं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, या सगळ्यांचे आपल्यावर स्वतंत्र उपकार आहेत. देवाचे, देशाचे, धर्माचे, संतांचे, या सगळ्यांचे आपल्यावर स्वतंत्र उपकार आहेत. आणि त्या प्रत्येकाच्या उपकारातून मुक्त होण्याकरिता मनुष्यानं प्रयत्न करावे आणि ते प्रयत्न माणसाचे तरुण वयात झाले पाहिजेत. कारण तरुण वयामध्ये माणसाकडे एक स्वतंत्र बळ असतं की त्या बळाचा उपयोग तो देशाकरता करू शकतो, त्या बळाचा उपयोग तो धर्माकरता करू शकतो, त्या बळाचा उपयोग तो देवाकरता करू शकतो. देशाकरता जर लढायला जायचं असेल तर वय किती असलं पाहिजे मला सांगावं? थोडं थोडं बोलत चला माझ्याशी. देशाकरता जर लढायला जायचं असेल तर वय किती असलं पाहिजे? हा, 18 ते 25. आणि एकदा का तो देशाच्या सेवेत रुजू झाला की रुजू झाल्यानंतर कितव्या वर्षापर्यंत देशसेवा त्याच्याकडून होते? हा, नाही नाही, कितव्या वर्षापर्यंत म्हणजे 35व्या वर्षापर्यंत, बरोबर की नाही? 35 वर्षाला त्यांची रिटायरमेंट असते. याचा अर्थ काय होतो, जोपर्यंत तुम्ही तरुण आहात तोपर्यंतच तुम्ही देशसेवेकरिता पात्र आहात, असा त्याचा अर्थ आहे. तोपर्यंत तुम्ही देशसेवेकरिता पात्र आहात म्हणजे देशसेवा हे तरुणाचंच काम आहे. बरं, धर्मकार्य करायचं असेल तर वय काय झालं पाहिजे? धर्मकार्य करायचं असेल तर बोला बोला, नाही एवढा विचारच करू नका, त्याला काहीच वयाची अट नाही. धर्मकार्याकरिता कोणतीही वयाची अट नाही. कोणत्याही वयामध्ये आपल्याला धर्मकार्य, देवाचं कार्य, धर्माचं कार्य, देशाचं कार्य हे तसं बघायला गेलं तर त्याला कुठल्याच वयाची अट नाही. कौमार्येत आचरेत प्राज्ञ धर्मान भागवतान इह असं जर प्रल्हादजी भागवतामध्ये सांगत असतील तर धर्मान आणि भागवतान अशा दोन गोष्टी सांगितल्यात. एक तर धर्म आणि दुसरा भागवत म्हणजे भक्ती किंवा भागवत धर्म असा जरी आपण अर्थ केला तरी कौमार्य अवस्थेपासूनच आपण देव देश धर्मासाठी लागलं पाहिजे, हा भक्तश्रेष्ठ प्रल्हादांचा आग्रह आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, कारण याच सगळ्या गोष्टी अशा असतात की त्या तरुण वयात करता येतात.
विठ्ठल
मी गमतीनं म्हणत असतो बरं का, तुम्हाला जर या संसार समुद्रातून तरुण जायचं असेल ना, इथं तरुण जायचं असेल तर तरुणच असला पाहिजे. तरुण असेल तर तो लवकर तरुण जाईल. तरुण माणसाकडे कार्यक्षमता जास्त असते, तो लवकर तरुण जाण्याची शक्यता असते, त्यानं प्रयत्न केले पाहिजेत. कुणाकडून शिकावं? छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून शिकावं. 15व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या स्थापनेचा शपथविधी करतात, शपथ घेतात. शहाजी राजेंचे असलेले संस्कार आहेत, जिजाऊ आईसाहेबांचे असलेले संस्कार आहेत आणि त्या संस्काराच्या माध्यमातून झालेली ही स्वराज्याच्या स्थापनेची संकल्पना आहे. आणि 15व्या वर्षी शपथ घेतात म्हटल्यानंतर त्यांच्यासारखा ज्ञानवान महात्मा अगदी 15व्या वर्षीच ज्ञानी आहे. म्हणजे बोलायचंच झालं तर जसं ज्ञानोबारायांकरता आपण म्हणतो उपजताची ज्ञानी, तसंच आपल्याला छत्रपतींकरता सुद्धा म्हणता येईल उपजताची ज्ञानी. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जाणत्या राजाला जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या ठिकाणी उपदेश करतात. काय उपदेश करतात, कशा करता उपदेश करतात? पुढं जी स्वराज्याची स्थापना करायची आहे ना, त्या स्वराज्याच्या स्थापनेकरिता जे उत्तम उत्तम गुण राजाकडे अपेक्षित आहेत ते सगळे गुण राजाकडे यावे याकरिता तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना केलेला उपदेश आहे. ध्यानात घ्या, तुकोबाराय जर छत्रपतींना उपदेश करत असतील तर आपण एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की नेमका उपदेश कुणी आणि कुणाला करावा. उपदेश कुणी करावा यालाही महत्व आहे आणि तो कुणाला करावा यालाही महत्व आहे. कारण उपदेश करणाऱ्याकडे सुद्धा अधिकार असावा लागतो आणि उपदेश स्वीकारण्याकडे सुद्धा अधिकार असावा लागतो. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. उपदेश करणारा स्वतंत्र अधिकाराचा असला पाहिजे. तो जर उपदेश करत असेल तर अगोदर तो उपदेश करण्याच्या आधी तो जे काही बोलतोय त्याचा त्याला अनुभव असला पाहिजे, एवढं मात्र निश्चित. अनुभवे आले अंगा ते या जगा देता असो, असं जर तुकाराम महाराज म्हणत असतील तर तुकाराम महाराज जे काही जगाला सांगतात त्याचा तुकाराम महाराजांना आधी अनुभव आहे. अनुभव आहे. प्रत्येक अनुभवाला शिटी मारता येते, याचा तुम्हाला अनुभव आहे का? थोडंसं कमी करा, आपल्याला आवाज कमी पण चालेल बरं का, फक्त शिटी नको, त्यामुळे डिस्टर्ब होतं. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
तुकाराम महाराजांनी ज्या ज्या काही गोष्टींचा छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश केलेला आहे त्या सगळ्या उपदेश करणाऱ्या गोष्टींचा तुकाराम महाराजांना आधी स्वतंत्र अनुभव आहे आणि म्हणून तुकाराम महाराज उपदेश करण्याकरिता सिद्ध झालेले आहेत. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? तुकाराम महाराजांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या, धनाच्या संबंधाने असेल, राज्याच्या संबंधाने असेल, परस्त्रीच्या संबंधाने असेल, द्वेषीच्या संबंधाने असेल, हे विकारी माणसांच्या संबंधाने, दुर्जनाच्या संबंधाने जो जो काही उपदेश तुकाराम महाराजांनी छत्रपतींना केलाय त्या प्रत्येक उपदेशाचा तुकाराम महाराजांना स्वतंत्र अनुभव आहे. म्हणून तुकाराम महाराज उपदेश करायला लागले. कारण तुकाराम महाराज आधी करून सगळ्या संतांची पद्धत काय, आधी केले मग सांगितले, आधी केले, आधी ते आपण करायचं आणि नंतर सांगायचं, ही तुकाराम महाराजांची पद्धत आहे. आपली पद्धत काय? नाही, फक्त सांगायचं, करायच्या गोष्टीच नाही. आधी सांगितले, इथं फुल स्टॉप द्यायचा, त्याच्या पुढे काही बोलायची गरज नाही. आपण फक्त सांगायच्या कामी करतो, ते परत आचरणात आलंच पाहिजे, काही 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 घेणं देणं नसतं, काही गरज नसते. आपण फक्त सांगण्याचं. म्हणजे तुकाराम महाराज जर उपदेशक असतील तर आपण उपदेशक नाही, आपण फक्त सांगे.
सांगे. जो फक्त सांगण्याचं काम करतो, करण्याचं करत नाही, त्याला फक्त सांगे असं म्हणायचं. आपण फक्त सांगण्याचं काम करतो. तुकोबारायांना स्वतंत्र अनुभव आहे आणि म्हणून तुकाराम महाराज जेव्हा जेव्हा काही उपदेश करतात, काय आहे, जेव्हा तुमच्या जीवनामध्ये अनुभव असतं तेव्हा त्या प्रत्येक अनुभवाच्या पाठी तुमच्या शब्दाला स्वतंत्र सिद्धी आणि जोर प्राप्त होत असतो. तुम्हाला जो अनुभव आला की तेवढी जोर वाढतो की नाही, शब्दाचं सामर्थ्य वाढतं, शब्दाची सिद्धी वाढते, जेवढा अनुभव येईल तेवढा. सगळ्या क्षेत्रामध्ये अनुभव महत्वाचा, व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा अनुभव महत्वाचा, प्रापंचिकाला सुद्धा अनुभव महत्वाचा आणि पारमार्थिकाला सुद्धा अनुभव महत्वाचाच आहे. ज्याचा अनुभव जास्त त्याला किंमत जास्त, असंच आहे की नाही मला सांगा. ज्याचा अनुभव जास्त, राजकारणात कसं आहे मला सांगा, ज्याचा अनुभव जास्त त्याला किंमत आहे की जो आत्ता आत्ता नेता झालाय त्याला किंमत आहे? काय मत आहे तुमचं? ज्याला अनुभव जास्त आहे मग ते मोठे साहेब की नाही, त्यांना आपण मोठे साहेब म्हणतो का? त्यांना बऱ्याच वर्षांचा असलेला अनुभव आहे, तो अनुभवी राजकारणी आहे, तो अनुभवी नेता आहे असं आपण म्हणतो की नाही. हो, त्यांच्या मागे लागू नका, ते त्यात मुरलेले आहेत असं आपण बोलतो की नाही. तो मुरलेला माणूस आहे याचा अर्थ त्याला अनुभव आहे. राजकारणाच्या क्षेत्रात अनुभवाला महत्व आहे, व्यवसायाच्या क्षेत्रात अनुभवाला महत्व आहे. कोणताही व्यवसाय करायला घ्या, अनुभव पाठीशी असला व्यवसाय फलद्रूप होतो, त्याच्याकडून जास्त फळ प्राप्त होतं. प्रपंचामध्ये दुसरं काय, अनुभवच पाहिजे. आणि परमार्थाच्या क्षेत्रात तरी दुसरं काय, अनुभवच असलं पाहिजे. ज्या महात्म्याला अनुभव जास्त आहे, आपण दुसरं काहीच करत नाही. अनुभवी महात्म्याचं किती ज्ञान, अनुभवी माणसाचं किती सामर्थ्य हे पाहण्याच्या भानगडीत आपण पडत नाही. अनुभवी महात्मा आला की फक्त त्याच्या चरणावर डोकं ठेवायचं आणि बाजूला व्हायचं एवढंच आपण करतो. कारण काय, त्याला अनुभव आहे म्हणून. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आपल्याला अनुभव असल्यामुळेच आपण सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात की नाही, तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे.
हे तुका म्हणे कोणी सांगे माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे.
तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे अंगे, म्हणजे आपल्याला अनुभव आहे एवढं मात्र निश्चित. अनुभवाने बोललं की त्याला किंमत येत असते. ते असं एका पाश्चात्य तत्ववेत्याचं जीवनचरित्र सांगितलं जातं. तो तत्ववेत्ता सगळ्यांच्या परिचयाचा आहे, सगळ्यांच्या परिचयाचा. काय त्याचं नाव? कुरळ्या केसांचा एक सायंटिस्ट आहे बघा, तुम्हाला कोणाला आठवत असेल तर सांगा मला. आता इथं सगळेच सुशिक्षित वर्ग आहेत, सांगा बरं. नाही, अब्दुल कलामांचे केस सरळ आहेत बाळा.
आईन्स्टाईन नावाचा एक सायंटिस्ट होऊन गेला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तो आईन्स्टाईन जो होऊन गेला, तो आईन्स्टाईन जसा सायंटिस्ट होता की नाही, त्याच पद्धतीनं तो आईन्स्टाईन एक चांगला तत्ववेत्ता सुद्धा होता. पाश्चात्य तत्ववेत्ता, ज्ञानी होता, तो एक चांगला फिलॉसॉफर होता. आणि तो जो फिलॉसॉफर होता, लोक त्याच्याकरिता व्याख्यानं आयोजित करायचे, म्हणजे त्याला लांब लांबपर्यंत व्याख्यानाला बोलवायचे, मोठी गर्दी त्याच्या व्याख्यानाला जमायची. तो एक प्रसिद्ध असा तत्ववेत्ता होता. आता झालं काय, बऱ्याचशा ठिकाणी जायचा, जसे आपण कीर्तनकार कीर्तनाला फिरतो की नाही, तसा तो तत्ववेत्ता व्याख्यानाकरता फिरायचा. आज एका गावी, उद्या एका गावी, परवा एका गावी, असं गावोगावी तो फिरायचा फक्त व्याख्यान देण्याकरिता. झालं असं, एकदा तो व्याख्यान देण्याकरिता जायला निघाला. व्याख्यानाचा दिवस, व्याख्यानाची तारीख घेतलेली, व्याख्यान देण्याकरिता जायला म्हणून निघाला. अर्ध्या रस्त्यापर्यंत गेला, त्याला काहीतरी कणकण वाटायला लागली. तो त्याच्या ड्रायव्हरला म्हणायला लागला, ड्रायव्हर एक काम कर. काय करू? गाडी मागे घे म्हणे, गाडी मागे घे. का बरं गाडी मागे घ्यायची? माझी तब्येत बरी नाही आणि तब्येत बरी नसल्यामुळे मी आज काही व्याख्यान करू शकत नाही, मला काही व्याख्यान जमणार नाही, तेवढी ताकद नाही, म्हणून तू गाडी मागे घे. ड्रायव्हर म्हटला, अहो साहेब असं चालणार नाही, अहो आपण तारीख दिली आहे म्हटल्यानंतर जावंच लागेल की नाही, आपण तारीख दिली आहे ना त्यांना, आपल्याला जावं लागेल. तो म्हटला, नाही तारीख जरी दिलेली असली तरी प्रकृती बरी नाही, त्याला काय करणार, तू गाडी मागे घे. तो म्हटला, नाही साहेब आपल्याला जावंच लागेल, अहो जवळजवळ वर्षभरापूर्वी त्यांनी तारीख दिलेली आहे, तरी पण हरकत नाही, तू गाडी मागे घे. शेवटी तो म्हटला, अहो साहेब थोडासा विचार करा, त्यांनी आपल्याला ॲडव्हान्स पण दिलाय म्हणे, ॲडव्हान्स सगळं तारीख घेतलेली आहे, काय करता, म्हणजे व्याख्यानाची. तुम्ही भलतं काही समजू नका, आपल्याकडे नाही चालत ते. व्याख्यानाची तारीख घेतलेली आहे, ॲडव्हान्स पण दिलाय, काय करायचं? साहेब म्हटले, एक काम कर, त्यांचा ॲडव्हान्स जो काही आपल्याला दिरंगाई होईल, उशीर होईल, त्याचा जो काही व्याज असेल त्या व्याजासकट त्यांना परत पाठवून दे, पण आपल्याला व्याख्यान करायला आज जमणार नाही, तू गाडी मागे घे. ड्रायव्हर विचारात पडला, काय करायचं? कारण काय होता, तारीख घेणारा आईन्स्टाईन नव्हता, तारीख घेणारा ड्रायव्हर होता. आता ड्रायव्हर तारीख घ्यायचा, तारीख ड्रायव्हरनं घेतलेली होती, सगळं ठरवलेलं त्यानंच होतं. त्याच्यामुळे तो म्हणायला लागला, जर आपण आता साहेबांना घेऊन गेलो नाही तर आपली फसगत होईल, मग काय केलं पाहिजे, काहीही करून साहेबांना घेऊन जावं लागेल, फोनवर घेतलेली तारीख आहे, जावंच लागेल आपल्याला, जावंच लागेल. त्याने फार आग्रह केला, फार आग्रह केला आणि शेवटी साहेबांना म्हणायला लागला, साहेब अडचण काय तुमची, काय अडचण आहे? फक्त तब्येत बरी नाही आणि तुम्हाला बोलता येणार नाही, एवढीच अडचण आहे ना? तो म्हटलं, एवढीच म्हणजे? अरे एवढी मोठी अडचण आहे? म्हटलं, नाही नाही एवढीच अडचण आहे ना, मग एक काम करा. काय? चला आपण व्याख्यानाच्या ठिकाणाला जाऊ. अरे पण व्याख्यान करता येणार नाही. ड्रायव्हर म्हटलं, हरकत नाही ना, आज तुमच्या जागी मी व्याख्यान करतो म्हटले. ऐका, तुमच्या जागी मी व्याख्यान करतो. कोण म्हटलं? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल
विठ्ठला.
कुठपर्यंत आलो होतो आपण? तो म्हटला तुम्ही व्याख्यानाला तुम्हाला यावंच लागेल, काही करून तुम्हाला यावंच लागेल. तो म्हटला मला बोलता येणार नाही. ड्रायव्हर म्हटला काहीच हरकत नाही ना, तुमच्या जागेवर मी व्याख्यान करतो, काय हरकत आहे? आईन्स्टाईन म्हटला अरे पण तुला ते जमेल का? व्याख्यान करायचं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? अरे तिथंच गेल्यानंतर हजारो माणसं समोर असतील, स्टेजवर तुला एकट्याला उभं केलं जाईल आणि एकटा उभं राहून व्याख्यान करायचं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. अरे आभार प्रदर्शनाची पत्रिका फाटते, असं काय करतो म्हटले, तुला जमणार आहे का ते? म्हणे जमणार आहे का तुला? जमणार. अहो न जमायला काय झालं साहेब, न जमायला काय झालं? काय आहे, एवढी वर्ष झाली तुमच्या बरोबर फिरतोय आणि तुमच्या बरोबर फिरल्यामुळे तुमचे सारखे सारखे तेच दृष्टांत, सारखे सारखे तेच सिद्धांत, त्याच गोष्टी, तीच प्रमाण, त्याच चाली, हे सगळं ऐकून ऐकून माझं वा वा कसं हे पाठ झालंय पहा, हे सगळं पाठ झालंय म्हटलं, हे सगळं माझं पाठ झालंय, त्याच्यामुळे काही तुम्ही चिंता करू नका, माझं सगळं पाठ आहे, चला. तर साहेब म्हटला अरे तरी पाठ असणं वेगळं आणि व्याख्यान करणं वेगळं. पाठ असलेलं बोलताच येतं असं काही नाही, पाठ असलं की तिथं विसरलं जातं. तर म्हटलं साहेब तुम्ही बाकीच्या भानगडी करू नका, मी सांगतो ना, तुम्ही चला, मी व्याख्यान करतो, फक्त एक गोष्ट तुम्हाला करावी लागेल. काय? तुमचे कपडे मला द्यावे लागतील, माझे कपडे तुम्हाला घालावे लागतील, एवढं तुम्हाला जमेल? काहीच हरकत नाही. म्हणे व्याख्यान करणार असेल तर काय हरकत आहे. दोघांनी एकामेकाचे कपडे बदलले, ड्रायव्हरचे कपडे आईन्स्टाईनने घातले, आईन्स्टाईनचे कपडे ड्रायव्हरने घातले. दोघांचाही परत प्रवास सुरू झाला. गावापर्यंत पोचले, गावाच्या अगदी नजीक गेले आणि ड्रायव्हर म्हणायला लागला साहेब अजून एक गोष्ट करायची. काय? तुम्ही माझ्या जागेवर बसा आणि मला तुमच्या जागेवर बसावं लागेल. कारण शेवटी काय, आईन्स्टाईन काय गाडी चालवणार आहे का? गावातल्या लोकांना काय वाटेल, जो काय किंग सीटवरून उठलेला आहे तोच कोण असला पाहिजे, आईन्स्टाईन असला पाहिजे. तुम्ही ड्रायव्हर सीटवर बसा. आता आईन्स्टाईन ड्रायव्हर सीटवर बसला आणि हा त्याचा ड्रायव्हर मुख्य सीटवर बसला. याचे कपडे चांगले, त्याचे आईन्स्टाईनचे कपडे ड्रायव्हरचे. गावापर्यंत पोहोचले. आता गावातल्या लोकांनी फोनवर तारीख घेतलेली असल्यामुळे नेमका कोण आईन्स्टाईन त्यांना काही माहिती नव्हतं, म्हणून त्यांनी एक अंदाज बांधला, ज्याचे कपडे चांगले तो कोण? आईन्स्टाईन. ज्याचे कपडे चांगले तो आईन्स्टाईन म्हटल्यानंतर ह्या ड्रायव्हरला वाजत गाजत घेऊन गेले की नाही, अगदी वाजत गाजत स्टेजवर नेला, शाळ श्रीफळ वगैरे देऊन त्याचा सन्मान केला. हे सगळं काही झालं, काही लोकांची भाषणं झाली आणि शेवटचं भाषण म्हणून याचं नाव उच्चारलं की बाबा आपण ज्यांच्या भाषणाकरिता आतुरतेने वाट बघत होतो, आता ते प्रसिद्ध असे तत्ववेत्ते सर आईन्स्टाईन आपल्यासमोर येऊन व्याख्यान करणार आहेत, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. झालं. तो माईकवर उभा राहिला, माईकवर उभा राहिला तो, पण इथं छातीत धडकी भरली याच्या.
कोणाच्या? आईन्स्टाईनच्या. का? तो जर काही बोलताना चुकला तर नावाची फसगत माझ्या होईल म्हटले, फजिती होईल माझ्या नावाची. कसा बोलतो कुणास ठाऊक. आता त्यानं पाठ केलेलं होतं, त्यानं पाठ केलेलं असल्यामुळे जेवढं काही त्याला येत होतं ना, फाड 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 त्यानं बोलायला सुरुवात केली. एक 1.5 तास त्याने असं व्याख्यान केलं, असं व्याख्यान केलं. आईन्स्टाईननी पण तोंडात बोटं घातली आणि विचार करायला लागला, एवढं चांगलं आपल्याला कधी जमलं नाही, आपल्याला पण एवढं चांगलं कधी जमलं नव्हतं. छान छान व्याख्यान केलं. गाडीत बसूनच आईन्स्टाईनने त्याच्याकरता टाळ्या वाजवल्या. व्याख्यान संपलं. व्याख्यान संपल्यानंतर गावकऱ्यांनी त्याचा सत्कार वगैरे केला, काय पाकिट मानधन असेल ते दिलं. आता येऊ का म्हणे, या म्हणे. यायला निघाले, जायला निघाले. जायला निघाल्यानंतर तेवढ्यात आता तिथं सगळे सुशिक्षित वर्ग होते, हे तिथल्या करताच हा, इथं लावून घेऊ नका, तिथं सगळे सुशिक्षित वर्ग होते. सगळे त्या आईन्स्टाईनच्या भोवती गोळा झाले आणि त्यातल्या एका माणसानं आईन्स्टाईनची वाट अडवली आणि आईन्स्टाईनला म्हणायला लागला, वा वा, काय सर तुम्ही व्याख्यान केलं, काय तुमची शब्दफेक आहे, काय तुमचा आवाज आहे, अमुक आहे तमुक आहे, फार चांगलं व्याख्यान झालं. मी एवढं चांगलं व्याख्यान आत्तापर्यंत कधीच ऐकलं नव्हतं, फार उत्तम तुम्ही व्याख्यान केलेलं आहे. पण काय, पण माझी एक शंका आहे म्हटले. आता शंका आहे म्हटल्यानंतर याचे धाबे दणाणले, कारण यानं पाठ केलेलं होतं, याला माहिती होतं आपल्याला शंकेचं उत्तर देता येणार नाही, सामान्य शंका असली तरी उत्तर देता येणार नाही. पण तो मनातल्या मनात विचार करायला लागला, कसं आहे, सगळं हारलं तरी चालेल पण हिंमत नाही हरली पाहिजे म्हणे. हा म्हणाला काहीच काळजी नाही, विचारा म्हणे, तुमची शंका विचारा. आता शंका विचारणारा चांगला सुज्ञ श्रोता होता, त्यानं अशी लांब लचक शंका विचारली, मोठा प्रश्न विचारला. त्यानं जो काही प्रश्न विचारला याच्या काडीचा ध्यानात आला नाही, याचं सगळं हेलिकॉप्टर सारखं वरून निघून गेलं, काहीच कळलं नाही याला. पण आता काहीच नाही बोललो तर फजिती होईल की नाही, म्हणून हा थोडा वेळ थांबला आणि थांबून त्याला म्हणायला लागला, तुम्हाला काय अक्कल नावाची गोष्ट आहे की नाही म्हणे, बुद्धी नावाचा भाग तुम्हाला आहे की नाही? अरे माझ्यासारख्या जगप्रसिद्ध तत्ववेत्याला असला फालतू प्रश्न विचारून तुम्ही माझा अपमान करता. अरे या प्रश्नाचं उत्तर तर माझा ड्रायव्हर पण देईल. ड्रायव्हर पण देईल म्हटल्यानंतर काय म्हणतो, ड्रायव्हर देईल म्हणे. मग सगळं ड्रायव्हरकडे आले. आता तो ड्रायव्हर नाही, तो कोण? आईन्स्टाईन. त्याला शंका विचारल्या, त्याने एका झटक्यात उत्तर दिलं. पुढची गंमत ऐका. झटक्यात उत्तर दिल्यानंतर गावकरी विचार करायला लागले, साहेबांचा ड्रायव्हर एवढा हुशार, साहेब किती हुशार म्हणे, साहेबांचा ड्रायव्हर जर एवढा हुशार आहे तर साहेब किती हुशार आहे. परत सत्कार केला, 11,000 रुपये मानधन वाढून दिलं. आपल्याला बोलायचं काय, वाढून दिलं त्याला. <laughs> सगळा प्रकार आटोपला. घरी यायला निघाले. ज्याच्या त्याच्या जागेवर बसले. ड्रायव्हरच्या जागेवर ड्रायव्हर बसला, आईन्स्टाईनच्या जागी आईन्स्टाईन बसला, आईन्स्टाईनचे कपडे आईन्स्टाईनने घातले, ड्रायव्हरचे कपडे ड्रायव्हरने घातले. सगळं व्यवस्थित झालं. अर्ध्या रस्त्यापर्यंत आले आणि आईन्स्टाईन म्हणायला लागला, वा वा, अरे काय व्याख्यान केलं म्हणे, मला कल्पना नव्हती तू एवढं चांगलं बोलतोस, भले पाठ करून का होईना पण चांगलं पाठ केलेलं आहेस म्हटले, पाठांतर चांगलं झालेलं आहे तुझं, व्याख्यान तू छान केलेलंस, पण काय रे एवढं चांगलं व्याख्यान केलं आणि एका साध्या शंकेचं उत्तर तुला देता आलं नाही, गडबड झाली तुझी.
तो ड्रायव्हर म्हणायला लागला, साहेब अहो त्या शंकेचं उत्तर जर मला देता आलं असतं तर मी तुमची बॅग घेऊन कशाला फिरलो असतो म्हणे. त्या शंकेचं उत्तर जर मला देता आलं असतं तर मी माझी वेगळी बॅग नसती का तयार केली? अहो तुम्ही जे व्याख्यान करता त्याच्या पाठी तुमचा अनुभव आहे आणि मी जे व्याख्यान केलं त्याच्या पाठीमागं माझा पाठांतर आहे. याचा अर्थ अनुभवाला किंमत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.